आम्ही रेग्युलरली करतो. एक्सपिरियन्स सगळ्या गोष्टीचा आहे. पण कसं असतं की जेव्हा मी पण कंटेनर एक्सपोर्ट करतो ॲज अ एक्सपोर्टर म्हणून, माझा मेन रोल जो आहे नवीन नवीन बायरशी कनेक्ट होणं, जास्तीत जास्त ऑर्डर काढणं, डॉक्युमेंटेशन, फ्रेट फॉरवर्डिंग, त्याच्यानंतर कस्टम क्लिअरन्स, डॉक्युमेंटेशन, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या हँडलिंग करण्यामध्ये एक्सपोर्टरचा बराचसा टाइम जात असतो आणि त्या खूप इम्पॉर्टंट आहेत. जेवढं हे इम्पॉर्टंट आहे हे सगळ्या प्रोसेससाठी मला परत माझी टीम बसवावी लागेल. आज मी सप्लायरकडनं का माल घेतोय? कारण त्याचाही इम्पॉर्टंट रोल आहे ह्याच्यामध्ये, कारण हा रोज तेच काम करतो, सगळ्या एक्सपोर्टर्सला सप्लाय करतोय, त्याला रोजचा तो एक्सपिरियन्स आहे, कमीत कमी रेटमध्ये हा सोर्सिंग करून देतोय. रादर की आपण स्वतः गेलो मार्केटमध्ये परचेस करायला तर आपल्याला कदाचित जास्त रेट लागेल, कारण आपण रेग्युलर नाहीये. आपण यांच्याकडनं सोर्सिंग करतो आणि आपला हेडॅक बऱ्यापैकी कमी करून घेतो. काय की आता जर मला इथे आलो मी ॲज अ एक्सपोर्टर म्हणून मी इथे पोहोचलो, मी बघितलं की अरे चिलीची मी मला एक्सपेक्टेड होती तशी क्वालिटी तर नाहीये, मला हात नाही लावणार, याला घेणारच नाही. क्वालिटी कोणाची, कोण जबाबदारी कोणाची, तर सप्लायरची असते. सप्लायर थ्रू हा ॲग्रिकल्चरचा मोस्ट ऑफ the सगळेच लोक, सगळेच एक्सपोर्टर्स, किती मोठी कंपनी असू द्या, काही कंपन्यांचे स्वतःचे फक्त असतात, म्हणजे जे ऑब्झर्वेशनला येतात की काम बरोबर चालू आहे का, त्यांना सप्लायरकडनं घेतलेलंच परवडतं. कारण या सगळ्या गोष्टी किंवा स्वतःचं कोल्ड स्टोरेज टाकावं लागेल का असे पण प्रश्न विचारतात. आपल्याला हे दोन दिवसासाठी पण भाड्याने घेता येते. आप- आज आपण बऱ्याचशा गोष्टी तुमच्या क्लिअर झालेल्या आहेत.